मी अंकिता रणजित निंबाळकर. जो सोमवारी जो व्यवहार झाला होता गौतम काकडे आणि रणजित सर यांच्यामध्ये, तर त्याच्या बाबतीत जो काकडेने जो गोळीबार केला होता, ते सरांचे जे निधन झाले शनिवारी, त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला गेलो होतो सगळे. अं, पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर तिथे बरेच जण जमले होते की आम्हाला न्याय भेटला पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही तिथे गेलो होतो पोलीस स्टेशनला. पण वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशनमधून आम्हाला इथल्या पोलिसांनी असं सांगितलं की तुम्हाला मॅडम न्याय भेटणार आहे, तुम्ही इथे काही थांबू नका, त्याच्यामुळे तुम्ही तुमची जी बॉडी आहे ती घेऊन घरी जावा. ते आम्हाला बोलले की तुमच्या बैल तुमच्या ताब्यात भेटेल, बैल भेटेल व तुम्हाला जो काही न्याय आहे आणि जो गुन्हेगार आहे गौतम काकडे यांना बी लवकर अटक करण्यात येईल. त्याच्यामुळे माझी एवढीच नम्र विनंती आहे की तुम्ही जो शब्द दिला होता आम्हाला की तिथून तुम्ही जावा, तर आम्ही तुमच्या शब्दाचा मान देऊन आम्ही तिथून निघालो निघलो आणि तरी तुम्ही काहीच रिॲक्शन घेतली नाही त्यांच्यावरती, गौतम काकड्यांवरती काही घेतली नाही किंवा तो सुंदर बैल असेल त्याच्यावरतीही काही रिॲक्शन घेतली नाही. तुम्ही बोलला होता की तुम्हाला बैल आम्ही देऊ आणि गौतम काकडेंना पण लगेच अटक करू, पण उद्या जो कार्यक्रम आहे सरांचा दहाव्याचा, तो कार्य सावडण्याचा तो कार्यक्रम झाला की आम्ही सगळे सरांचे कोण असतील म्हणजे फॅन्स फॉलोअर सगळे माझ्या मुलीला घेऊन मी तिथे येणार आहे. कार्यक्रम झाल्यानंतर मी पोलीस स्टेशन पुढे जर नाही बैल भेटला व गौतम काकडेला तिथं म्हणजे अटक केलं तर मी तिथंच पोलीस स्टेशनलाच बसून राहणार आहे, कारण की पोलिसांनी मला शब्द दिला होता. काय असेल ती उद्या पोलीस स्टेशनला आम्ही येणारच आहे कार्यक्रम झाल्यानंतर. तिथून ते झाल्याशिवाय आम्ही हलणारच नाही, न्याय भेटल्याशिवाय आम्ही तिथून हलणारच नाही.
आधी ती बुद्धी.
उद्या उद्या मी तिथं माझ्या कुटुंबाला व माझ्या मुलीला घेऊन तिथे येणार आहे. तर पोलिसांनी जे आम्हाला शब्द सांग शब्द दिला होता की बैल भेटेल व गौतम काकड्यांना तिथं अटक करू, तर ते जर आम्हाला तिथं झालं नाही तर माझी महाराष्ट्रातील गृहमंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना नम्र विनंती आहे की तुम्ही याच्यात थोडंसं लक्ष दिलं पाहिजे, कारण की जर नाही लक्ष दिलं तर आम्ही तिथून उठणार नाही किंवा मी व माझी मुलगी तिथंच आत्महत्या करू. त्याच्यामुळे तुम्ही तिथं लक्ष थोडं दिलं पाहिजे.